नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजार भाव. याच्यामध्ये नाशिक असेल, सांगली असेल, अकोला असेल, मलकापूर असेल. आज सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला आहे मलकापूर 7700 रुपये. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. याचे कारण असे की सरकारने 7750 रुपये जी काही हमीभाव आहे या हमीभावामध्ये तूर खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजून नोंद केली नसेल त्यांनी पहिल्यांदा नोंद करून घ्यायची आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये आपल्याला तुरीला चांगला हमीभाव मिळेल, त्याचबरोबर बाजारभाव मिळेल. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील बाजारभाव. पहिली बाजारपेठ सिल्लोड, 5 क्विंटल आवक आली आहे. 6500 ते 7000 रुपये सर्वाधिक दर प्रति क्विंटल, 6800 रुपये सरासरी दर सिल्लोड मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढची मार्केट जे आहे देवणी मार्केट, 19 क्विंटल आवक आली आहे. 7450 तर 7500 रुपये सरासरी दर जो आहे देवणी मार्केटमध्ये 7475 रुपये. त्यानंतर धरणगाव तूर मार्केट या ठिकाणी 12 क्विंटल आवक आली आहे. 5900 ते 6670 रुपये क्विंटल सर्वात जास्त दर आहे. सरासरी दर जो आहे 6690 रुपये. यानंतर सेलू तूर मार्केट, सेलू तूर मार्केटमध्ये 43 क्विंटल आवक आली आहे. 6900 ते 7155 रुपये सरासरी बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव आहे 7181 क्विंटल सेलू तूर मार्केटमध्ये. त्यानंतर गंगाखेड तूर मार्केट, गंगाखेड तूर मार्केटमध्ये 11 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 7100 रुपये सर्वाधिक दर आहे 7100 रुपये. सरासरी दरसुद्धा तेवढाच आहे 7100. परतूर तूर मार्केट 6 क्विंटल आवक आली, 6900 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. जास्तीत जास्त दर जो आहे परतूर तूर मार्केटमध्ये 7171 रुपये. त्यानंतर नागपूर तूर मार्केट 2482 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 7500 रुपये सरासरी दर आहे 7375 रुपये नागपूर तूर मार्केट. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे कारंजा तूर मार्केट, कारंजा तूर मार्केटमध्ये आज चांगला बाजारभाव मिळालेला आहे. 1600 क्विंटल आवक आली आहे. 6795 ते 7680 रुपये बाजारभाव आहे. जास्तीत जास्त दर जो आहे तो आहे. नंतर नागपूर तूर मार्केट, नागपूर तूर मार्केटमध्ये 2482 क्विंटल एवढी आवक आली आहे. 7000 ते 7500 रुपये सर्वाधिक दर आहे. 7375 रुपये सरासरी दर आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला बघूया महाराष्ट्रातील काही ठिकाणचे बाजारभाव. मलकापूर 7665 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सावनेर 7400, जामखेड 7000, रावेर 6900, परतूर 7100, गंगाखेड 7100, सेलू 7100, वडूज 7200, मेहकर 7300. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारपेठेमध्ये मोठी वाढ होणार आहे आणि येत्या काही दिवसात तुरीला चांगला बाजारभाव मिळणार आहे, कारण निर्यात चालू झालेली आहे. त्याचबरोबर सरकारने हमीभावात खरेदीसुद्धा चालू केलेली आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला 8000, 8500 येत्या काही दिवसात तुरीला चांगला बाजारभाव मिळणार आहे. तुरीचे बाजारभाव पुन्हा एकदा वाढतील अशी हे सर्व व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात तुरीचे बाजारभाव latest बाजारभाव हा सगळीकडे 7,000, 7,500, 8,000पर्यंत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव 8, 8.5, 9,000पर्यंत गेला आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा व लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी पाहायला मिळतील.